सातारा जिल्ह्यातील कोरेगावजवळचं एक छोटं पण सधन गाव. या गावात अमित देसाई नावाचा एक तरुण आपल्या कुटुंबासोबत राहत होता. अमितचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय होता, त्यामुळे त्याला कामासाठी सतत बाहेरगावी जावं लागायचं. घरात अमितची पत्नी प्रिया आणि त्याचे वडील दादासाहेब देसाई असे तिघेच राहायचे. प्रिया दिसायला अतिशय देखणी, नाजूक आणि स्वभावानं मनमिळाऊ होती. दादासाहेब हे रिटायर्ड होते. वयाची 65 ओलांडली असली तरी प्रकृतीने ठणठणीत होते. वरकरणी पाहता हे घर अगदी गोकुळासारखं वाटायचं. मुलगा कष्ट करतोय, सून घराची काळजी घेतीये आणि म्हातारा बाप नातवाची वाट पाहतोय, असंच चित्र गावकऱ्यांना दिसत होतं. पण या बंद दरवाजाच्या आड काय शिजतंय याची कुणालाच खबर नव्हती. अमितच्या कष्टाच्या पैशावर चाललेल्या या घरात अमितच्याच पाठीत खंजीर खुपसण्याची तयारी सुरू झाली होती. अमितचा व्यवसाय वाढला होता, पण त्यामुळे त्याचा घरातला वावर कमी झाला होता. तो आठवडा आठवडाभर टूर्सवर असायचा. प्रिया घरात एकटीच असायची. सुरुवातीला तिला या एकटेपणाचा त्रास व्हायचा, पण घरात सासरा असल्याने तिला आधार वाटायचा. दादासाहेब सुरुवातीला बापाच्या मायेनंच वागत होते, पण म्हणतात ना, रिकामा मन सैतानाचं घर. अमितच्या अनुपस्थितीत दादासाहेबांची नजर बदलू लागली. सुरुवात अगदी लहान गोष्टींपासून झाली. प्रिया स्वयंपाकघरात असताना दादासाहेब विनाकारण मदतीला येऊ लागले. "सुनबाई, तुला एकटीला किती काम पडतं?" असं म्हणत ते तिच्याशी गप्पा मारू लागले. प्रियालाही बोलायला कुणीतरी हवं होतं, त्यामुळे तिनेही आकडं संशयानं पाहिलं नाही. एकदा प्रिया आजारी पडली. अमित बाहेरगावी होता, तेव्हा दादासाहेबांनी तिची काळजी घेण्याच्या बहाण्याने तिच्या खोलीत वावर वाढवला. तिला औषध देणं, तिचे पाय चेपून देणं. इथेच नात्याची पहिली लक्ष्मणरेषा ओलांडली गेली. प्रियाला सुरुवातीला हे खटकलं, पण अमितकडून मिळत नसलेला वेळ आणि प्रेम तिला सासऱ्याच्या रूपाने मिळू लागल्याने तिनेही विरोध केला नाही. बापाच्या वयाचा सासरा जेव्हा वेगळ्या नजरेनं पाहतोय हे कळल्यावरही क्षणिक सुखाच्या आणि आकर्षणाच्या मोहापायी प्रियाने आपली विवेकबुद्धी गहाण टाकली. गप्पांचं रूपांतर स्पर्शात आणि स्पर्शाचं रूपांतर एका अनैतिक नात्यात झालं. अमित बाहेर उन्हातान्हात राबत असताना त्याच्याच बेडवर त्याचा बाप आणि बायको संसाराची राखरांगोळी करत होते. काही महिने हे असंच चाललं, पण आता अमितच्या घरी असण्याने या दोघांना त्रास होऊ लागला. अमित जेव्हा जेव्हा दौऱ्यावरून परत यायचा, तेव्हा प्रिया आणि दादासाहेबांची चोरटी नजर एकमेकांना शोठायची, पण अमितमुळे त्यांना एकत्र येता येत नव्हतं. प्रियाला आता पती नकोसा झाला होता आणि दादासाहेबांना स्वतःच्या मुलाचा हेवा वाटू लागला होता. वासनेच्या आगीत डोळे इतके आंधळे झाले होते की रक्ताचं नातं त्यांना तुच्छ वाटू लागलं होतं. एके दिवशी अमित म्हणाला की तो आता काही दिवस सुट्टी घेऊन घरीच थांबणार आहे. हे ऐकून प्रिया आणि दादासाहेब धास्तावले. जर अमित कायमचा घरी राहिला तर यांच्या या काळ्या धंद्याला पूर्णविराम मिळेल. त्याच रात्री त्या दोघांनी मिळून एक भयंकर निर्णय घेतला.
अमितला संपवल्याशिवाय आपण सुखाने जगू शकणार नाही, असे दादासाहेबांनी प्रियाला पटवून दिले. प्रियानेही संपत्ती आणि अनैतिक संबंधाच्या लालसेपोटी पतीच्या हत्येला होकार दिला. त्यांनी अमितला मारून तो हार्ट अटॅक किंवा आत्महत्या वाटावा असा बनाव रचला. रात्रीचे 2 वाजले होते. संपूर्ण घर शांत होतं. दादासाहेब आणि प्रिया गुपचूप अमितच्या खोलीत शिरले. त्या खोलीतल्या भिंतीही साक्षीदार होत्या की एक बाप आपल्या मुलाचा जीव घ्यायला आलाय. अमित गाढ झोपेत होता. दादासाहेबांनी एक जाड नायलॉनची दोरी घेतली. प्रियाने अमितचे पाय घट्ट पकडून ठेवले, जेणेकरून त्याने हालचाल करू नये. दादासाहेबांनी ती दोरी अमितच्या गळ्याभोवती टाकली आणि पूर्ण ताकदीने आवळली. अमितला श्वास घेता येत नव्हता. औषधाच्या अंमलामुळे त्याला प्रतिकारही करता येत नव्हता. त्याचे डोळे उघडे राहिले, हातपाय थोडे तडफडले, पण प्रिया आणि दादासाहेबांच्या निर्दयी हातांनी त्याला सोडलं नाही. काही मिनिटांच्या संघर्षानंतर अमितचं शरीर थंड पडलं. एका बापाने पोटच्या गोळ्याचा गळा घोटला होता. सकाळ होताच प्रियाने नाटकाला सुरुवात केली. तिने जोराने हंबरडा फोडला. "अहो उठा ना, काय झालं तुम्हाला?" असं म्हणत तिने शेजाऱ्यांना गोळा केलं. दादासाहेबांनीही रडण्याचं नाटक करत सांगितलं की अमितला रात्री छातीत दुखत होतं, बहुधा त्याला हार्ट अटॅक आला असावा. गावकरी हळहळले. तरुण मुलाचा असा मृत्यू पाहून सगळ्यांना वाईट वाटलं. पण अमितचा मृत्यू नैसर्गिक वाटत नव्हता. अंत्यसंस्कारासाठी मृतदेह नेण्याची तयारी सुरू असताना गावातल्या एका वयस्कर व्यक्तीचं लक्ष अमितच्या गळ्यावरच्या व्रणांकडे गेलं. दोरीचे वळ स्पष्ट दिसत नसले तरी गळा काहीसा काळवंडलेला होता. त्यांनी पोलीस पाटलांच्या कानावर ही गोष्ट घातली. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवलं. प्रिया आणि दादासाहेबांनी विरोध केला, पण कायद्यापुढे त्यांचं काहीच चाललं नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला आणि त्यात स्पष्ट झालं, मृत्यू हृदयविकाराने नाही तर गळा आवळल्यामुळे, ॲस्फिक्शिया ड्यू टू स्ट्रँग्युलेशन झाला आहे. आता पोलिसांची सूत्र वेगाने फिरली. इन्स्पेक्टर कदम यांनी अमितच्या घराची झडती घेतली. त्यांना घरात कोणतीही जबरदस्ती झाल्याचे किंवा बाहेरचा माणूस आल्याचे पुरावे मिळाले नाहीत. म्हणजेच खुनी घरातलाच होता. पोलिसांनी प्रिया आणि दादासाहेबांचे कॉल रेकॉर्ड्स तपासले, पण ते एकाच घरात राहत असल्याने कॉल्सचा प्रश्न नव्हता. मात्र त्यांच्या वागण्यातली अस्वस्थता पोलिसांना खटकली. पोलिसांनी दादासाहेबांना पोलीस खाक्या दाखवला. एका वेगळ्या खोलीत नेऊन जेव्हा पोलिसांनी विचारलं, "तुमच्या मुलाला मारताना तुमचे हात थरथरले नाहीत का?" तेव्हा दादासाहेब कोलमडले. त्यांनी कबूल केलं, "होय, मीच मारलं माझ्या अमितला." कारण विचारल्यावर त्यांनी जे सांगितलं ते ऐकून पोलीसही सुन्न झाले. सुनेच्या प्रेमात आणि वासनेत अडकलेल्या बापाने हे कृत्य केलं होतं. त्यानंतर प्रियानेही आपला गुन्हा कबूल केला. तिने सांगितलं की सासरांच्या सांगण्यावरून तिनेच अमितचे पाय धरले होते. ज्या हातांनी पतीची सेवा करायची, त्याच हातांनी तिने त्याला मृत्यूच्या दारात ढकललं होतं. गावात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. ज्या सासरा सुनेकडे लोक आदराने बघत होते, त्यांनीच नात्याला काळीमा फासला होता. अमित, ज्याने आपल्या कुटुंबासाठी रात्रंदिवस कष्ट केले, त्यालाच त्याच्या अपलपोट्या माणसांनीच संपवलं.
मित्रांनो, ही कथा आपल्याला विचार करायला लावते. वासना आणि अनैतिक संबंध माणसाला इतकं आंधळं करतात की त्याला नात्यांची पवित्रता दिसत नाही. एका क्षणाच्या सुखासाठी ह्याने आयुष्यभराचं दुःख विकत घेतलं. आज अमित जगात नाही आणि त्याचे खुनी, त्याचेच वडील आणि बायको तुरुंगात आहेत. तुम्हाला ही थरारक आणि सत्य घटनेवर आधारित कथा कशी वाटली? कमेंट करून नक्की सांगा. अशाच क्राईम स्टोरीज आणि नात्यांच्या पलीकडचं सत्य जाणून घेण्यासाठी आपल्या MarathiCrime चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून समाज जागृत होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुरक्षित रहा, सतर्क रहा.